तर बघा, खूप दिवसांच्या कमेंट होत्या की आपल्या ताईंच्या सगळे जे आपले मस्त सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांच्या सगळ्यांच्या कमेंट होत्या की कविता कधी येणार आहे. तर चला फायनली तो दिवस आलेला आहे आणि जास्त काही वेळ न घालवता आता आम्ही त्याच तयारीला लागलेलो आहे, कारण आता दुपार झाली आहे पण बाहेर इतका पाऊस चालू आहे ना की बस. तर सकाळपासून आज पावसाची म्हणजे पावसाने आज सकाळपासून हे घातलेलं आहे. तर सकाळचं थोडंसं काम होतं, खत वगैरे टाकायचं, मकाला खत टाकायचं चालू होतं. आरुषी बाप्पा आणि ते गेलेले होते तर ते पण ओले होऊन आले आणि आता बाहेर पाऊस चालू आहे. तर म्हणलं चला छोटासा ब्लॉग बनवूया, कारण आपल्या ताई दादा आपल्याला कमेंट करून छान छान विचारत असतात की बाळ कसं आहे, कविता कशी आहे किंवा कधी येणार आहे. तर म्हणलं चला आज छोटासा ब्लॉग बनवूया आणि सगळ्यांना सांगूया की आमची कविता फायनली आज आमच्या घरी येणार आहे, कारण खूप दिवसानंतर जवळपास चार महिन्यानंतर कविता रिटर्न येणार आहे. त्यामुळं सगळेच एक्सायटेड आहे आणि छोटं बाळ घरात येणार म्हणल्यावर तर एकदम आनंदाचीच गोष्ट, कारण छोटं बाळ घरात आलं की सगळेजण छोटे होऊन जातात अशी म्हण आहे किंवा खरंच आहे ते, कारण छोट्या बाळासोबत खेळण्याची मजा ती एक अलगच असते, सगळं घर एकदम आनंदी असतं. तर चला आज तो दिवस आलेला आहे आणि आता माझं चाललेलं आहे आवरणं. तर चला मी तुम्हाला कविता आल्यानंतर तर व्हिडिओ दाखवणारच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता किती पाऊस चालू आहे बाहेर आणि सकाळपासून आज जरा जास्त चाललाय, काय बंद व्हायचंच नावच नाही घेते. आणि छोटं बाळ घरी येणार तर सगळी तयारी चालली आहे, पण आता काय करणार, पाऊस बंद व्हायला पाहिजे. बघू काय होतंय. सगळीकडं पाणी पाणी झालेले बघा तुम्ही. तर चाललेलं आहे आता आमचं डेकोरेशन करायचं काम. आताच मम्मी ते फुलं पण घेऊन आले मंदिराकडून, कारण पाऊस चालू होता त्यामुळं आणि जास्त काही करता नव्हती येणार, त्यामुळं घरातल्या घरातच आम्ही डेकोरेशन करणार होतो. तर welcome baby बॉयचं पोस्टर पण आणलेलं आहे. पवन आणि मी, आबानी आम्ही सगळ्यांनी ते बलून वगैरे फुलं म्हणजे फुगवून घेतले.
त्याच्यानंतर बघा मागच्या घरामध्ये पाठीमागच्या आणि व्यवस्थित असं करतोय. आणि लाईट नसल्यामुळे जास्त काही पूर्ण अंधार अंधार होता, तर फुगे पण फुगून घेतले आणि सगळं, आणि गडबडच होती कारण छोटं बाळ येणार त्याच्यामुळं काय करावं काय नाही असं झालेलं होतं आम्हाला. कारण खूप एक्साइटमेंट होती की छोटं बाळ घरात येणार आणि त्याची वेलकमची तयारी कशी करायची. तर त्यासाठी सगळ्यांचंच चाललेलं होतं. मम्मी, आम्ही सगळे, आरूचे पप्पा, आम्ही सगळेजण डेकोरेशन करत होतो. तर आमचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं आम्हाला ते पण नक्की सांगा बरं का कमेंट करून, कारण पहिल्यांदाच बनवत होतो आम्ही welcome बेबीचं डेकोरेशन, त्याच्यामुळं आम्हाला काही सुधरत नव्हतं नेमकं कसं का म्हणजे कुठून कसं लावावं काय, तर त्यामुळं. आणि कविता ते पण निघलेले होते. ताईंनी फोन केला की आता आम्ही निघलेलो आहे, त्यामुळं थोडंसं गडबड कारण पाऊस होता, त्यामुळं पाऊस थांबल्याच्या नंतर मग निघलेले होते ते. तर झालेले आहे आमचं आता welcome baby बघा, हे पोस्टर वगैरे चिटकवून आणि बलून्स लावायचे होते आता फक्त. त्याच्यानंतरून मग आणि ते पण सटकून जात होतं तीनदा तीनदा, कारण त्याला म्हणजे चिकट टेप वगैरे लावायचा होता. तर बघा आता आता सगळी आमची तयारी होत आली आहे, म्हणजे डेकोरेशन आम्ही कर राहिलो सगळेजण. बघा पवन आहे, मम्मी, आरा आणि पप्पा पण आहे बघा. तर जेवढं जमन आमच्याकडून तेवढं आमचं चाललंय डेकोरेशन. आणि खरं तर लाईट नाही आहे त्यामुळं सगळा गोंधळ झालेला आहे. आणि बाहेर पण पाऊस आता थांबलेला आहे बघा. तर त्या साईडला घरामध्ये थोडंफार डेकोरेशन आम्ही केलंय, ते पण मी तुम्हाला दाखवते. पण अजून काही लाईट नाही आली, त्याच्यामुळे पूर्ण अंधार आहे घरामध्ये. पाहून ते फुगे चिटकून द्या वरती. घरातलं आतमधलं डेकोरेशन करून झालेलं आहे. आता मी फक्त रांगोळी काढत होते, कारण रांगोळी काढायची बाकी होती त्याच्यामुळं. आणि आपल्याला welcome baby चं हे करायचं होतं, त्यामुळं मी आता वेलकमची रांगोळी काढते. आणि खरं तर अगोदरच सगळं करून ठेवायचं, पण पाऊस जास्त चालू होता त्यामुळं जास्त काही करता नाही आलं. आणि त्यामुळं दरवाजात मी आता बघा welcome baby boy ची रांगोळी पण काढलेली आहे. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीनं डेकोरेशन मला जेवढं जमलं तशी बघा मी छोटंसं डेकोरेशन बनवलेलं आहे, फुलं वगैरे टाकून. आणि बाळाचे पावलं उमटायचे होते त्यासाठी एक कुंकवाचं ताट पण घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतरून कुंकवाच्या ताटाच्या पुढं म्हणजे सफेद कपडा आणि त्याच्यावर पाय उमठण, असं एकदम मस्त असं छोटंसं डेकोरेशन आम्ही बनवलं. तर नक्की सांगा आम्हाला. तर चला आमची आता बरीचशी तयारी होत आली आहे आणि आता कविता ते पण निघलेले आहे तिथून. तर बघा मी तुम्हाला पूर्ण जे डेकोरेशन केलं आहे ते दाखवणार आहे आता.
तर एकदम शॉर्टकटमध्ये केलं आणि खरं तर पाऊस थांबला त्यामुळं सगळं शक्य झालं, कारण पाऊस चालू होता त्यामुळं तर जास्त काही करता आलं नसतं, पण बरं झालं. एकदम साध्या सोप्या पद्धतीनं एकदम असं डेकोरेशन आम्ही बनवलेलं आहे. पवन लाईट आलीच नाही का हो? हा ना, लाईटीने गोंधळ केला गड्या. आणि इथं फुलं आहे ना टाकून घ्या, म्हणजे मग आपल्याला लगेच आता मामी ते निघलेले बघ तिथून. हां चला, आत्ताच फोन आला त्यांचा, घ्या मग पटकन आवरून, ऐक नाही. पवन झालं कितलं डेकोरेशन? अरे वा, पवननी बघा किती मस्त असं हार्ट शेपचं आणि थोडेच फुलं होते आहे ना पवन आज जरा, कारण पावसामुळे जास्त काही फुलाची अरेंजमेंट पण झाली नाही, पण एकदम मस्त असं बनवलं. रांगोळी छान आली ना, शॉर्टकटमध्ये काढली हो. आज तर काय खरं नाही, आज नुसता गोंधळ गोंधळ झालेला आहे.
टाइमच नाही भेटला.
हा ना, इकडं चाललेलं आहे मम्मीचं आवरायचं काम. ए तुम्ही बी आवरून घ्या. पवन तुम्ही ड्रेस बदला ना. पवनला लय आज मदत केली बरं का सगळ्या कामाला.
मम्मी.
तर चला आता सगळं आवरलं आणि तुमचं काय चाललंय, फोटो काढायचं का? तर बघा सगळ्यांचं आवरलं, पवन आम्ही सगळेजण आणि बऱ्याच वेळापासून चाललो डेकोरेशन. तर पाऊस पण थांबला त्याच्यामुळं जरा बरं राहिलं. आणि आता कविता ते येतच असल आणि आमच्या ताईं ते गेल्या आणायला सोनपापडी, डिस्को आणि आले का? तर चला तर चला आता खूप वेळानंतर आलेली आता कविता आणि गाडीमध्ये ताई या गेलेल्या त्या आणायला, अमोल भाऊ, डिस्को आणि सोनपापडी. तर आराम ते बघा किती छान, त्यांना लगे खूपच आनंद झालेला आहे. आणि मम्मी पण आलेले आहे म्हणजे ताट घेऊन. तर बघा शंभू पण उतरला गाडीतून आणि ताई उतरल्या, त्याच्यानंतर कविता छोट्या बाळाला घेऊन. आणि यांचं चाललेलं आहे फोटोशूट. पहिल्यांदाच कविता म्हणजे चार महिन्यानंतर घरी आली आहे, त्यामुळं खूपच छान असं welcome आम्ही करणार आहे तिचं. आणि छोट्या बाळाला घेऊन आली त्यामुळं मग त्याच्यानंतरून वेलकमची तयारी आमची चालली सकाळपासून तुम्ही बघतच होते. आणि आता मम्मीचं चाललेलं आहे कुटका पाणी ओवळायचं, कारण ती आपल्याकडे पद्धत आहे की दृष्ट लागलेली जर असली तर ती निघून जाती छोट्या बाळाची आणि आईची, त्यासाठी. आणि त्याच्यानंतरून मग बाळाला घेतलं आणि आतमध्ये घरात प्रवेश करायचा छोट्या बाळाचा, कारण स आता छोटं बाळ सगळ्यात सुरुवातीलाच आपल्या घरात येणार आहे, त्याचं welcome त्यासाठी. आणि मग गोड यांनी साखर ते खाऊ घालून हे करून आतमध्ये बघा आपला बाळ किती छान दिसतंय. तर छोटंसं डेकोरेशन आम्ही बनवलं होतं, त्या पद्धतीनं सगळं करणार होतो आम्ही. आणि बघा छोट्या बाळाचे पावलं आपल्याला उमटवायचे ते काय कुंकवाच्या यानी. तर बघा, आणि एकदम छोटंच आहे त्यामुळं जरा भीती पण वाटत होती. बघा आता तुम्ही, पावलं पण उमटून झाली आहे. आणि हळूहळू छोट्या बाळाचं आगमन आमच्या घरामध्ये झालेलं आहे. खूपच आनंदाचा दिवस आहे आज आमच्या याच्यामध्ये, कारण खूप दिवसानंतर म्हणजे कंप्लीट चार महिन्यानंतर कविता रिटर्न आली आहे. आणि त्याच्यानंतर मग सगळं फोटोशूट वगैरे चाललेले होते आमचे, कारण पहिल्यांदाच बाळ घरी आल्यावर खूपच आनंद असतो सगळ्यांनाच. तर बघा मस्त असं फुलांनी डेकोरेशन केलं होतं पवननी, तिथं आपल्या बाळाला ठेवलेलं आहे. आणि छान असे फोटोशूट होणार होते आमचे, कारण कविता पहिल्यांदा आली त्यामुळं. तर चला, आमचा छोटासा ब्लॉग किंवा कविताची येण्याचं welcome तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप दिवसांच्या कमेंट होत्या की कविता कधी येणार कधी येणार, तर चला फायनली कविता पण आली आहे आता, छोटं बाळ पण छोट्या बाळाला घेऊन. तर चाललंय आता बाकी. आणि बाळा मस्त बसलंय बघा, सोनपापडीचं चाललंय काहीतरी. आणि सगळेजण बाळाला म्हणजे एकदम हे करताय आणि त्यामुळं बाळ थोडंसं म्हणजे हे झालं, कारण सगळ्यांनी घेतलं त्यामुळं. तर चला, छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचं वेलकमची तयारी कशी वाटली ती पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.